नवीन नाशिक ब्लॉक काँग्रेसतर्फे उत्तर महाराष्ट्रामधील लोकांनी दिलेल्या आशीर्वादरूपी यशाचे स्वागत करून उत्सव साजरा करण्यात आला. त्यात धुळे मतदारसंघातील डॉक्टर शोभाताई बच्छाव, नाशिक लोकसभेचे राजाभाऊ वाजे, दिंडोरी लोकसभेचे भगरे गुरुजी पवननगर बस स्टॉपवर नागरिकांना पेढे भरवून ढोल ताशाच्या गजरात फटाके फोडून विजय उत्सव साजरा करण्यात आला.
ही पूर्ण भारताची, महाराष्ट्राची फडणवीस फडणवीस सरकारने त्याच्या विरोधात हा जनमत आहे. ह्या या ठिकाणी नाशिक नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक असेल, दिंडोरी असेल, या दोन्ही लोक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आलेले आणि धुळे लोकसंघात काँग्रेसच्या डॉक्टर शोभाताई बच्छाव या या देखील निवडून आलेले आहे. या सर्वांच्या विजयाचा आनंद उत्सव हा या इथं नाशिक येथे आम्ही शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, काँग्रेस असेल आणि इतर आमचे सर्व सहकारी पक्ष असेल, हे सर्व मिळून हा उत्सव साजरा करत आहोत. याच्या पुढे देखील महाविकास आघाडी भक्कमरित्या या महायुतीला विधानसभा असो, स्थानिक स्वराज्य संस्था असो, या संपूर्ण ताकदीने उभी राहील आणि यापुढे हा विजय नक्की महाविकास आघाडीचाच राहील. मुख्यमंत्री महाराष्ट्राचा महाविकास आघाडीचा राहील. या निमित्ताने सर्व जनतेने केलेला निर्णय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्या पवननगरच्या, सिडकोच्या, नवीन नाशिकच्या, नाशिक शहराच्या वतीने मी पहिल्यांदा सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि सर्वप्रथम नाशिक जिल्हा उत्तर महाराष्ट्राच्या जनतेचे महाविकास आघाडीच्या वतीने मी खूप खूप धन्यवाद करतो, आभार करतो. असंच विधानसभा आणि येणाऱ्या महापालिका या या स्थानिक स्वराज्य संस्थेत नाशिक उत्तर महाराष्ट्राची जनता महाविकास आघाडीच्या पाठीमागे राहील अशी मी आशा बाळगतो आणि उत्तर महाराष्ट्राच्या जनतेचे मनापासून आमच्या महा महाविकास आघाडीच्या वतीने मी खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. आणि याच्यानंतर हुकुमशाही महाराष्ट्रात सोडा, भारतात चालणार नाही अशी मला अपेक्षा आहे. म्हणून आज महाविकास महाविकास आघाडीच्या नेत्यांचे, सर्व कार्यकर्त्यांचे आणि जनतेचे मनापासून आभार मानतो.
महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत, सर्व उमेदवारांना ह्या हुकुमशाहीच्या विरोधात लोकांनी, सामान्य जनतेने बूथवरती रांगाच्या रांगा लावून जो विरोध दर्शवला, तो यातून त्यांनी एक बोध घ्यावा की यानंतर देशामध्ये आणि राज्याच्या होणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये महाविकास आघाडीचा झेंडा हा महाराष्ट्र राज्यामध्ये फडकेल आणि विधान भवनावरती महाविकास आघाडीचाच एक मुख्यमंत्री.
आमच्या वर्षाताई गायकवाड असतील, प्रतिभाताई धानोरकर असतील, जनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा निकाल लागलेला आहे व हे निवडणूक जनतेने हातात घेऊन लोकशाही वाचावी त्यासाठी जनतेने महाविकास आघाडीला भरभरून यश दिलं. त्याचा आनंद साजरा करण्यासाठी इथं आम्ही महाविकास आघाडीचे पदाधिकारी जमलेलो आहे व भविष्यात देखील जनता आमच्या पाठीशी ठामपणे उभी राहील अशी अपेक्षा आहे.
यावेळी सिडको ब्लॉकचे अध्यक्ष विजय पाटील, शिवसेना नेते सुनील पाटील, राष्ट्रवादीचे कृष्णा काळे, काँग्रेस जिल्हा महिला अध्यक्ष वंदनाताई पाटील, अनुजमाती अध्यक्ष मुन्ना ठाकूर, सिडको ब्लॉक उपाध्यक्ष भरत पाटील, धोंडीराम बोडके, प्राध्यापक खले सर, महिला अध्यक्ष मीराताई साबळे, युवक काँग्रेस अध्यक्ष देवेंद्र देशपांडे, इम्रान अन्सारी, पप्पू निकम, मनोज साठे, सुमित सोनवणे, सुमित पगारे, सचिन गायकवाड, चेतन थोरात, तेजस कापडणीस, अक्षय आदी कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.